जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो.
जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो मित्रांनो. Kahipan Pratap चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो मित्रांनो. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो मित्रांनो, शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. म्हणजे लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप पाऊस पडत आहे ताई दादांनो मित्रांनो. इकडे नदीचे पाणी पण भरपूर वाढलेले आहे. तुम्हाला मी येताना दावलेलेच आहे. जे जे लाईव्ह वरती होते त्यांना त्यांना ते पाणी पाहायला.